Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी तिळाच्या वडी कशी करायची हे दाखवणार आहे. हे शेंगदाणे भाजलेले आणि तीळ पण एक वाटीभर भाजून घेतलेलं आहे, त्याच वाटीने घेतलेले आहे. आता हे दोन्ही मिक्सरला क्रश करून घेणार. वडीसाठी, तिळाच्या वडीसाठी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि 1.5 वाटी किसलेला गूळ त्याच्यात घालणार आणि थोडंसं पाणी घालणार. हे बघा, आता हे थोडंसं पाणी घातले 2 चमचे आणि हे आता पातळ करायला घेतलेलं आहे. जास्त पाक नाही घट्ट करायचं, गूळ सगळं विरघळेपर्यंत हलवायचं. हे बघा, आता सगळं गूळ विरघळलेले आहे. दोन्हीचं मिश्रण घातलेलं आहे. जायफळ कुटून घातलेलं आहे, वेलदोडी कुटून घातलेलं आहे. आता हे ताटात वडी थापणार. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यातच आता हे ओतणार. ह्याच्यावर भाजलेले तीळ पसरवून घातलेलं आहे आणि दाबून बसवलेलं आहे. आता हे गार झालं की वडी पाडणे. हे बघा किती मस्त झाले वडी. त्याच्यावर मी भाजलेला तीळ पण घातले आणि आता वडी पण छान झालेला आहे. जर माझा चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती मस्त झाले तिळाचं वडी. तिळगुळ घ्या, गोड बोला.